कुरूंदवाड लिंगायत समाज ट्रस्टच्या अध्यक्षपदी सामाजिक धार्मिक कामात कार्यात सक्रिय असलेल्या ॲडव्होकेट देवराज मगदूम यांची निवड करण्यात आली आहे. ॲडव्होकेट देवराज मगदूम यांचा कुरुंदवाड श्री कल्लेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये सिंहाचा वाटा आहे. याशिवाय लिंगायत समाजाच्या उन्नतीसाठी ते विविध माध्यमातून प्रयत्नशील असतात. ॲडव्होकेट देवराज मगदूम हे गेली 27 वर्ष कुरुंदवाड, जयसिंगपूर, इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली इत्यादी कोर्टांमध्ये वकिली व्यवसायात कार्यरत आहेत. आतापर्यंत त्यांनी 3000पेक्षा जास्त केसेस हाताळलेल्या असून बहुतांश केसेसमध्ये त्यांच्या अशिलांना त्यांनी न्याय मिळवून दिलेला आहे. तसेच कुरुंदवाड व परिसरातील बऱ्याच सहकारी संस्था, बँका, पतसंस्था, दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना यांचे ते कायदेशीर सल्लागार म्हणूनही कार्यरत आहेत. तसेच ते अनेक सामाजिक व शिक्षण संस्थांमध्ये पदाधिकारी आहेत. आपल्या व्यवसायाबरोबरच कुरुंदवाड येथील सामाजिक संस्थांमध्ये सुद्धा ते सदैव कार्यरत असतात. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊनच कुडल संगम येथील बसव धर्मपीठ कुडल संगम ट्रस्टचे अलमप्रभू योगपीठमार्फत त्यांना बसवभूषण कायदेतज्ञ या पुरस्कारानं नुकतंच सन्मानित करण्यात आलं आहे. त्यामुळे ॲडव्होकेट देवराज मगदूम यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाची समाजाच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड झाल्यानं समाजातील सर्व स्तरातून समाधान व्यक्त केलं जात आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.